हिवाळ्यात जर तुम्ही सतत सर्दी, कफ आणि उठल्यानंतर वारंवार येणाऱ्या शिंकांमुळे त्रस्त असाल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. शरीराला आतून ऊर्जा, उष्णता देणारा आणि एनर्जी वाढवणारा प्राणायाम म्हणजे सूर्यभेदी प्राणायाम. सूर्यभेदी प्राणायाम म्हणजे आपली उजवी नाकपुडी ऍक्टिव्ह करणे, जिला आपण सूर्यनाडी किंवा पिंगळा नाडी असेही म्हणतो. एका कुठल्याही आसनात बसा, त्याच्यानंतर आपल्या डाव्या हाताची सूर्यमुद्रा किंवा ज्ञानमुद्रा करा, पण सूर्यमुद्रेत याचे तुम्हाला फायदे जास्त मिळतील. डाव्या हाताची सूर्यमुद्रा करा आणि उजव्या हाताने आपली डावी नाकपुडी बंद करून उजव्या नाकपुडीने श्वास घेऊन डाव्या नाकपुडीने श्वास सोडणे, याला आपण सूर्यभेदी प्राणायाम म्हणतो. चला तर मग आपण प्राणायामाला सुरुवात करू. आपली डावी नाकपुडी बंद करा आणि उजव्या नाकपुडीने दीर्घ श्वास घ्या. यथाशक्ती थांबा आणि डाव्या नाकपुडीने श्वास सोडा. पुन्हा उजव्या नाकपुडीने श्वास घ्या, यथाशक्ती थांबा, डाव्या नाकपुडीने श्वास सोडा. उजव्या नाकपुडीने श्वास घेऊन डाव्या नाकपुडीने श्वास सोडणे, यालाच आपण सूर्यभेदी प्राणायाम असे आपण म्हणत असतो. मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.